ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. Dattvijay ग्रंथातील अध्याय 6चं आज आपण पारायण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. ओम गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अरण्यात राहती श्री दत्त, दूर दुरोनी लोक येत, मनोकामना पूर्ण होत, घेता दर्शन दत्ताचे. प्रभाकर मुळे मुंबईहून येत, सवे पत्नी प्रतिभा असत, पती पत्नी स्वामी ते सेवित, मनोभावे करोनिया त्यासी अनुभव येई नित्य. सवे आहे श्री दत्त, जेथे जाती तेथ दत्त सवे राहतसे. सवे म्हणजे बरोबर, त्यांच्या बरोबर. एकदा असता हवन करीत, साडीवरी पेटता कापूर पडत, परी काहीही न होत, आश्चर्य वाटे प्रतिभाला. रस्त्यावरी उभी असत, पायावरून कार जात, परी काहीही न होत, दत्त रक्षित यांना. ऐसे बहु अनुभव येत, उभयता राहती आनंदात, कृपा करिता जगन्नाथ उन्हे कैसे पडतसे. सहज घरी बैसोनी असत, मनात चित्ती श्री दत्त प्रकट होऊनी स्वामी पुसत, काय मातोश्री करीतसा. ऐसे बोलूनी होती गुप्त, आश्चर्य तयांना वाटत, म्हणे स्वामी चराचरात भरोनिया राहतसे. वनिता जयंत दीक्षित येती स्वामीचे दर्शनार्थ. जयंत दीक्षितासी स्वामी म्हणत, देवी असे पत्नी तुझी. ताई ऐसे म्हणती, श्रेष्ठ भगिनीचा मान देती, ही साक्षात दुर्गा म्हणती, ईश्वरी कार्यार्थ आली असे. कधी म्हणती महालक्ष्मी, कधी म्हणती परमेश्वरी, षोडशी त्रिपुर सुंदरी, कधी म्हणती ताईंना. असंख्य देवतांची दर्शने ताईसी होती तेथे. दुर्गा उमा महालक्ष्मी पहिल्या देवता ताईंनी. विष्णू शिव हनुमान दत्त आणि परशुराम ध्यानी दर्शन देऊन कृतार्थ केले ताईंना. देवी सुक्ताचे पाठ करीत ताई बैसल्या असत, कुंकुमाचा वर्षाव होत तेव्हा पहा ताईवरी. भक्त म्हणती स्वामी प्रत, कुंकुमाचा वर्षाव होत तो फक्त ताईवर पडत, पाहुनी नवल वाटतसे. स्वामी म्हणती भक्ता प्रत, ताई परमेश्वरी असत, तयाच्या सन्मानार्थ देवता वर्षाव करिताती. हा देवीचा आत्मा असत, आला असे मम कार्यार्थ, माझे कार्य पूर्णत्वास नेतील पहा ताई या. ऐसा गौरव करीती, आपुले तेज ताईसी देती. अनेक देवता प्रकट होती देहात तेव्हा ताईंच्या, साधना करवून घेती, निर्विकल्प समाधी लाविती, जीवनमुक्त अवस्था देती. ऐसा अधिकार ताईंचा.
तेव्हापासून मुंबईत स्वामी जेव्हा कधी जात, दीक्षितांचे घरी राहत, कार्य करीती तेथून या. स्वामी दीक्षितांचे घरी असत. एकदा ताई पाहत महालक्ष्मीचे रूपात निद्रिस्त. ताई पाहती स्वामींना. आणखी एकदा पाहत वेळ रात्रीची असत. प्रकाश किरणे बाहेर येत देहातून श्री स्वामींच्या. जे राहती ताईंच्या सहवासात त्यांनाही होई देवत्व प्राप्त. एवढा अधिकार ताईसी प्राप्त होता पहा झालेला. ज्योत्स्ना ताईची मोलकरीण सेवा करी मनापासून. देवता प्रकट होऊन सहाय्य करती तिज लागी. मेघल अल्पा ठक्कर गुजराती भगिनी असत. ताईपासी येती नित्य घर दत्ताचे म्हणून या. त्यासी दिव्य अनुभव येत, देवदेवता दर्शन देत. गायत्री देवी बोलत कधी कधी त्या सवे. एकदा मेघल पाहत ताई बैसल्या ध्यानस्थ. रूप पालटे अकस्मात महालक्ष्मी दिसतसे. ऐसा ताईंचा अधिकार गुरु कार्यासी तत्पर. स्वामींनी आपुले सर्वाधिकार दिदले पहा ताईंना. मानसी नामे मुलगी असत. ताईवरी श्रद्धा बहुत. ताई ध्यान शिकवीत तैस्या परीती करतसे. काही दिवस करिता ध्यान होई देवत्वाचे दर्शन, होई देवताचे दर्शन. गणेश आणि हनुमान देती दर्शन तिज लागी. 2-3 वेळा भेटत नंतर जाई अमेरिकेत. तेथे दर्शने होत देवता आणि सिद्धाची. देवाहून भक्त महान ऐसे बोलती वेद पुराण. त्याचा प्रत्यय येथे पूर्ण अनुभवा पहा येतसे. श्रीनाथजी दर्शनास मेघल जाई गुजरातेत. निळा रंग पूर्ण देहास आपोआप चढतसे. त्याच रात्री स्वप्नात येऊनी श्रीकृष्ण सांगत, मी ताई आणि दत्त एकची असो साक्षीत्वे. एकदा ताईचे घरात मेघल ताई आणि दत्त बैसले असती बोलत. तेव्हा नवल वर्तले. प्रकाशाचे प्रखर झोत आकाशातून वेगाने पडत. व्यापून तिघांसी टाकीत परब्रह्माचे तेज ते. स्मिता मेघल सुजाता ताईंच्या मानस कन्या असत. तिघींनाही ध्यानात देवता दिसती गुरुकृपे. दीक्षित ताईंच्या घरात असंख्य देवता दिसत. मुली सवे बोलत देती विविध ज्ञान ते. दीक्षितांचे घरात स्वामी येऊन राहू लागत. एकदा असेच बैसले असत गप्पा गोष्टी करीत ते. अचानक दीक्षितांसी म्हणत, बैसा टीव्ही पाहत. आज्ञेप्रमाणे टीव्ही पाहत दीक्षित पहा बैसले. समाधी त्यासी लागत. कोठे बैसलो हेही न कळत. 2 तासानंतर उतरवीत समाधी पहा त्याची ते. सुरेंद्र कल्पना पुण्यात श्री स्वामींचे भक्त असत. उपनाम रणदिवे असत. प्रसाद पुत्र तयाचा. स्वामीवरी भक्ती बहुत. मोठी प्रतिमा गृही लावित. त्या प्रतिमेतून बाहेर येत कधी कधी श्री स्वामी.
बाहेर येऊन दर्शन देत, ऐसे त्यांना अनुभव येत. प्रसाद 3 वर्षाचा असत, त्यासी येती अनुभवते. भट नामे स्त्री असत, ध्यानात दर्शन देती सिद्ध आणि मार्गदर्शन करीत. अधून मधून तिज लागी. ती मनी विचार करीत, कोण असती हे सिद्ध, सदभक्ता ते पुसत, कोण असतील हे बरे. सदभक्त तिसी म्हणत, आकाशी फिरती अनेक सिद्ध, त्यातील कोणीतरी असावेत, दर्शन देती तुझ लागी. कल्पना सवे परिचय होत. येई कल्पनाचे गृहात, स्वामींचा फोटो असत भिंतीवरी लावलेला. होऊन विस्मयचकित म्हणे हे कोण सिद्ध. कल्पना म्हणे हे श्री दत्त गुरु असती आमुचे हे. यावरी ती स्त्री म्हणत, मजला हे नेहमी भेटत, प्रकट होऊन ध्यानात दर्शन देती मजला हे. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ऐसा सद्गुरु दत्त भक्ता सदैव प्रतिपाळीत, राहून या चराचरत सदैव रक्षी भक्तांना. स्वामींचा ज्येष्ठ बंधू असत, भाई त्यासी म्हणत, तो म्हणे एकदा स्वामी प्रत नृसिंहवाडीस जातो मी. स्वामी तयासी म्हणत, जावे नृसिंहवाडी स्थानात, तेथील कृष्णा नदीत टाकी वेणी मम नावे. बाही नृसिंहवाडीसी जात, वेणी कृष्णेत टाकत, एक कन्या वर येत जलातून कृष्णा नदीच्या जलातून कन्या वर येऊन वरचेवर वेणी झेलून जलात गुप्त होतसे. दाखवी होत भाईस, प्रसन्न वदने करी हास्य, मनी होऊन विस्मयास भाई पाहत राहतसे. साक्षात ती कृष्णादेवी श्री स्वामींची वेणी घेई, ऐसे महात्म्य पाही श्री दत्ताचे होसे. ज्योती नाम एक भक्त येई स्वामी दर्शनार्थ, कृष्ण भक्ती करीत येऊनी नमी स्वामींना. एक कृष्णमूर्ती तिसी देत, ठेवी म्हणती पाण्यात, मूर्ती घेऊन घरी जात, देई पाण्यात ठेवून या. दुसरे दिनी जव पाहत, पाणी नसे ग्लासात, कृष्ण पाणी पीत पाहुणी आश्चर्य वाटतसे. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. रोज कृष्णमूर्ती पाणी पीत, स्वामींची लीला अद्भुत. ज्योती म्हणे मनात, अद्भुत सामर्थ्य स्वामींचे. एक कन्या तिसी असत, नाम वंशी तिचे असत, वय वर्ष 4 असत, एकुलती एक कन्या ती. कन्येसी घेऊन सांगात, लग्न समारंभासी जात, तेथे कन्या हरवत, बेशुद्ध पडे माता ती. मना माझी ज्योती म्हणत, स्वामी प्रत्यक्ष दत्त, आणावे माझे कन्येप्रत, ठाव दाखवावा कन्येचा, ऐसे मनी प्रार्थित.
तव अद्भुत होई तेथ, एक रिक्षावाला येत, घेऊन पहा कन्येसी. मातेसी आनंद होत, सर्वांसी आनंद होत, बक्षीस देऊ म्हणत तया रिक्षावाल्यासी. परी तो निघून जात, कोठे गेला न कळत. सर्व म्हणती श्री गुरुदेव दत्त, आले त्यांच्या कृपेने त्यांच्या रूपाने. ऐसा स्वामी दत्त भक्तावरी लक्ष ठेवीत, कोठेही असो भक्त दत्त सांभाळी तया ते. परी असावा भावशुद्ध, मनी नसावा काही स्वार्थ, इतुके जरी साधन करीत दत्त प्रसन्न होतसे. या अध्यायाचे करिता पठन, दुर्गादेवी होई प्रसन्न, हरवले ते गवसले जाण, पठन करिता ग्रंथाचे. अध्याय 6वा, ओवी संख्या 70. इथे आपलं वाचन पूर्ण झालेलं आहे. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. Dattvijay ग्रंथाचा अध्याय 6 इथे पूर्ण झाला. या अध्यायातून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो. संकट ही शिक्षा नसून श्रद्धेची परीक्षा असते. या अध्यायात आपण पाहिलं की भक्त अडचणीत असताना dattguru दूर नाहीत, dattguru दूर राहत नाहीत. ते अदृश्य रूपात कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्यासोबत मदत करायला धावून येतात आणि योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. जर आजच्या पारायणाने तुमच्या मनात धैर्य निर्माण झालं असेल किंवा श्री गुरुदेव दत्त माझ्याबरोबर आहेत अशी भावना आली असेल तर समजा नक्कीच दत्तकृपा तुमच्यावर कार्यरत आहे. ते हे पारायण मनपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हीही नक्की हे पारायण वाचा किंवा ऐका. आयुष्यात एकदा तरी Dattvijay ग्रंथ, गुरुचरित्र पारायण, Dattvijay पारायण, स्वामीचरित्र पारायण, स्वामी सारामृत पारायण हे नक्की केलं पाहिजे. त्यातून खूप नवीन दिशा, नवीन मार्ग मिळतो, आपल्या जीवनाला नवीन वळणच लागतं. तरी दत्तावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण पुढील अध्यायात पुन्हा भेटू. तोपर्यंत मनात सतत एकच नामजप होऊ द्या. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.